श्रीराम. आता आपण चोवीसावा श्लोक बघूया. रघुनायका वीण वाया सिणावे, जना सारिखे व्यर्थ का ओसणावे, सदा सर्वदा नाम वाचे वसोदे, अहंता मनी पापिणी ते न सोदे. श्रीराम. भगवंत सोडून अन्य विषयांच्या मागे लागता लागता मनुष्याची दमछाक होते. ईश्वर प्राप्तीचे ध्येय डोळ्यासमोर नसेल तर सामान्य माणूस व्यर्थ घडामोडीमध्ये आपला वेळ आणि शक्ती खर्च करतो. म्हणून म्हणूनच श्री समर्थ सतत भगवंताचे नाम आपल्या मुखी असावे असे सांगतात. अहंकाराच्या प्रभावाखाली मनुष्य चार चौघांमध्ये आपली छाप पाडण्याच्या नादात वल्गना करतो. खऱ्या साधकाने आपले वेगळेपण जपले पाहिजे. घाणीच्या बैलासारखे मनुष्याचे जीवनात तोच तोचपणा आहे म्हणून मनुष्य दुःखी होतो. काही वेळे तर डिप्रेशनमध्ये जातो. म्हणून समर्थ मनाला सांगतात की नित्य काय कर काय कर तर सदा रामनामाचा रस पीत जा. चंचल हे मन रामपायी लावा, तेणे तो विसावा होईल जीवा. शोक भय चिंता जाईल सर्वथा, चित्ती रघुनाथा आठविता. असे समर्थांचेच एक पद आहे. आपले जीवन आनंदाने भरून जाईल. आपली आत्मिक शक्ती वाढून चेहरे सतेज दिसतील. जीवनात कधीच नैराश्य येणार नाही. जीव मस्त रामनामाच्या रसायनातच मार्ग थेट भगवंताची प्राप्ती करून देईल. जय जय रघुवीर समर्थ. <clears throat>